महाराष्ट्राचा अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण म्हणजेच दीपावली. आणि हा दिवाळीचा उत्सव आपल्या हिंगोली शहरात नेमका कसा साजरा होतोय याची झलक घेऊया. आज आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहोत हिंगोली शहरातील दोन महत्त्वाच्या आणि दिवाळीच्या खरेदीने गजबजलेल्या ठिकाणी, गांधी चौक आणि जवाहर रोड. दिवाळी म्हणजे नुसता सण नाही, तर तो आहे उत्साह, रोषणाई आणि समृद्धीचा सोहळा. आणि याची प्रचिती तुम्हाला या बाजारपेठांमध्ये पाहायला मिळेल. पहा, गांधी चौक आणि जवाहर रोड परिसर पूर्णपणे फुलून गेला आहे. अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही इतकी मोठी गर्दी या ठिकाणी दिसत आहे. महिला, पुरुष, लहान मुले सगळेच आपल्या कुटुंबासाठी आणि घरासाठी दिवाळीच्या आवश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी बाहेर पडले आहेत. बाजारात काय नाही, सगळं काही उपलब्ध आहे. एका बाजूला झेंडूचे पिवळे धम्मक फुलं आणि आकर्षक आकाशकंदिलांची रोषणाई डोळ्यांना सुखद अनुभव देत आहे. दुसऱ्या बाजूला घराला सजावट करण्यासाठी विविध प्रकारच्या लाइटिंग आणि डेकोरेशनचे साहित्य दिसत आहे. दिवाळी फराळ म्हटलं की मिठाया, लाह्या, बताशी आणि प्रसादाचे साहित्य यांचीही रेलचेल आहे. आणि या सणाचं खरं प्रतीक, त्या सुंदर मातीच्या पणत्या आणि बोळक्यांनी तर बाजारपेठेची शोभा वाढवली आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातून आणलेले उसाचे आणि केळीचे खांब पूजेसाठी मोठ्या प्रमाणावर घेतले जात आहेत. सर्वात महत्त्वाचे, लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचे फटाक्यांचे स्टॉल इथे लागले आहेत. या सगळ्या खरेदीमुळे हिंगोलीचे अर्थचक्र पुन्हा एकदा गतिमान झाले आहे. फक्त पूजेचं साहित्यच नाही, तर या दोन्ही बाजारपेठांमध्ये कपड्यांची खरेदी आणि सोने, चांदीच्या दागिन्यांची खरेदी करण्यासाठीही मोठी गर्दी उसळलेली दिसून येत आहे. प्रत्येक कुटुंब या वर्षातील महत्त्वाचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी तयार होताना दिसत आहे. या दिवाळीच्या खरेदीच्या उत्साहातून हेच दिसून येते की हिंगोलीकर नागरिक आपल्या परंपरा आणि संस्कृती किती जपतात. MDTV मुख्य संपादक राजू गवळी, हिंगोली.